कृषीनगर परिसरात आज एका जुन्या वादातून मोठा राडा झाला. सतीश वानखडे आणि आकाश गवई यांच्यातील वाद विकोपाला गेला असून या झटापटीत राऊंड फायरिंग करण्यात आल्याची माहिती आहे. हे देशी पिस्तुलाचे होते की विदेशी, हा तपासाचा भाग असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. घटनास्थळावर रक्त सांडलेले असून तलवारी, दगडफेक मोठ्या प्रमाणात होते. या प्रकरणात एकूण 8 लोक जखमी असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. तलवारीच्या वाराने एका व्यक्तीचा हात कापण्यात आला अशी प्राथमिक माहिती आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून अधिक तपास सुरू आहे.
एकदमच आले ते इटा फेकून मारले. महापोरगं वर होतं, वरून गेले, शिवीगाळ केली. पोरगा खाली आला, आतून व्हळत नेलं त्यानं, व्हळत नेलं आणि पाईपानं तलवारनं मारलं. आणि बंदूक होती एक दोन बंदूकचे हे उडवले त्यानं आमच्या अंगावर. काहीच नाही, पहिले मागच्या तेव्हापासून त्याची वादावाद झाली दोघांची. महापोरगं वर होतं, ते मंडप जाळला ना, क्रिकेट भरवत जाय महापोरगा. हे आकाशचे पोरं होते यायनं.
आकाश गवई आणि सतीश वानखडे यांच्या संघर्षात 8 लोक जखमी झाले असून जखमींची नावे कळू शकली नाही. तलवारीचा वार आणि गोळीबारांची ही घटना नेमकी कोणावर करण्यात आली याचाही खुलासा झाला नाही. जुन्या वादातून आणि वर्चस्वाच्या लढाईतून हा गोळीबार आणि तलवारी चालल्याची प्राथमिक माहिती आहे.
सतीश वानखेडे आणि आकाश गवई यांचे आपसामध्ये जुने वाद आहेत आणि त्या जुन्या वादातून आज नेमकी काय घटना घडली ती हा तपासाचा भाग आहे. पण आज त्यांनी इथं कृषीनगरमध्ये आपसात चाकू तलवारनी एकामेकावर दोन्ही गटांनी हल्ला केला. त्याच्यामध्ये 8 जण गंभीर जखमी आहेत. 8 जण जखमी आहेत, त्यात दोन्ही बाजूचे एकाचे 5 एकाचे 3 आहेत. त्यातला एक जण गंभीर आहे आणि बाकीचे उपचार सुरू आहेत. घटना नेमकी कशामुळे झाली हा तपास सुरू आहे. घटनास्थळावर 2 जिवंत पिस्टलचे राऊंड आणि एक खाली केस मिळालेली आहे, पण जखमीला कोणत्याही प्रकारची इंजुरी अद्यापपर्यंत पिस्टलने झालेली आहे, फायर आर्मने झालेली आहे असं काही निष्पन्न झालेलं नाही. परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. सध्या शांतता आहे, तणावपूर्ण परिस्थिती आमच्या पोलिसांच्या कंट्रोलमध्ये आहे सध्या.
सर, प्राथमिक माहिती मिळाली का वादाची काय?
कावडची असू शकते का?
प्राथमिक माहिती काहीतरी आता म्हणजे ऐकण्यावर आहे की कावडच्या संबंधानं काहीतरी आहे. कावड यांनी बसवण्याचा काही निर्णय घेतला आणि त्याच्यातून काहीतरी वाद झालेला आहे, वर्गणी म्हणा किंवा काही म्हणा, अशा प्रकारचा वाद असावा तो. तो आता तपासाचा भाग आहे, नेमका काय आहे ना, पण तो कावडचा सांगतात, ते कावडचा सुद्धा काहीतरी आहे.